परिषद घेण्यात आली, काय नियोजन होतं?
पत्रकार परिषद आम्ही यापूर्वी 2 दिवसापूर्वी आम्ही मीटिंग घेतलेली आहे. काही आमचे माजी नगरसेवक आहे इलियास किरमानी, पप्पू भाई गाझी सादुद्दीन, किशोर तुळशीबागवाला आणि मी, आम्ही मिळून हे जे मीटिंग ठेवली. याच्यामध्ये जुने काही ज्येष्ठ नागरिक आणि जे बाधित लोक आहेत हे पण आले होते. काही रेल्वे स्टेशनचे, काही हरसूलचे, आपले युनुसभाई हरसूलचे, युनुस पटेल, या सर्वांची मीटिंग घेतली. त्याच्यानंतर आमचं असं ठरलं की आज शनिवारी जे एक पत्रकार परिषद घेऊन पत्रकार बंधूंना असं निवेदन करायचं आहे की पूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रेस मीडियामध्ये जे बातम्या येऊ राहिले की अतिक्रमण हटवण्याचं काम चालू आहे. आमचं असं म्हणणं आहे, हेच दुःखद आहे आमच्यासाठी. हे अतिक्रमण हटवण्याचं काम करण्यात येत नसून हे रस्ता रुंदीकरण करण्याचा तसेच इलिगल कन्स्ट्रक्शन जे अनधिकृत बांधकाम असते ते तोडण्याचा काम सपाटा यांनी लावलेला आहे. अधिक अतिक्रमणाच्या नावाखाली हे सर्व चालू आहे, आमचं असं म्हणणं आहे. कारण भूमी अधिग्रहण लँड एक्विजिशन जे कायदा आहे त्याप्रमाणेच जे तुम्हाला रस्ता रुंदीकरणाचं काम करता येतो, परंतु त्याची अंमलबजावणी महानगरपालिका प्रशासन करू नाही राहिला. नंबर 1. नंबर 2, जर स्वतःची प्रॉपर्टी आहे त्याच्यावर मी विना परवानगी जर बांधकाम केला तर त्याला माझ्याकडे परवानगी नाही म्हणून तोडता येत नाही. जोपर्यंत 8 फूट पर्यंत मी 8 फूटपेक्षा कमी बांधकाम माझा झाला असेल ते तोडता येतं, पण 8 फुटाच्या वर जर बांधकाम झाला तर ते तोडण्याचा अधिकार महानगरपालिकाला नसतो. त्यांनी ते येऊन मोजणी करावी आणि त्याला दंडात्मक कारवाई करावी लागते, त्याला पेनाल्टी लावावी आणि त्याच्याकडून वसूल करावी. आणि तो जेव्हा भरणार पेनाल्टी नाही भरली तेव्हा तुम्ही तोडावं, असा कायदा आहे. पण हे सरसकट एकाच काठीने सर्वांना हाकलण्याचं काम जे आता महानगरपालिकाने केलेलं आहे. लँड एक्विजिशन कारवाई त्याच्यामध्ये, इलिगल कन्स्ट्रक्शनची कारवाई त्याच्यामध्ये, अतिक्रमणाची कारवाई त्याच्यामध्ये. अतिक्रमण हटवण्यास आमचा काही विरोध नाही, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे, 3 दिवस पहिले स्थानिक वर्तमानपत्रामध्ये दिलं पाहिजे जाहीर प्रकटन, आणि ते कुठलं जे अतिक्रमण काढणार आहे त्यानुसार त्यांनी काढलं पाहिजे, असं स्पष्ट त्याचा पण कायदा आहे. नाहीतर लेखी त्यांना 3 दिवस पहिले नोटीस दिली पाहिजे, 3 दिवसाची. हे सगळे कायदे ते बाजूला ठेवून फक्त जे तो वर्षा आपल्या आखांना खुश करण्यासाठी हे सगळं सपाटा लावलेला आहे. जर पूर्ण औरंगाबादमध्ये 25% आणि 30% इलिगल कन्स्ट्रक्शन झाला असेल तर महानगरपालिका 1982 पासून काय करू राहिली?
1982 पासून महानगरपालिका आहे. महानगरपालिकामध्ये अतिक्रमण हटाव पथक आहे. अतिक्रमण मग हे झालं कसं? आमचा हेच प्रश्न आहे. जितका जबाबदार अतिक्रमण करणारे आहेत, इलिगल कन्स्ट्रक्शन करणारे आहेत, तितकी जबाबदार महानगरपालिका प्रशासन आहे. आमचं असं म्हणणं आहे. तर हे कायद्याची पुढच्या वेळेस कायद्याची अंमलबजावणी करा आणि नंतरच आमचे जे घरं तोडा.
सर, जो.